दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं आज हाय गोट्यावरती निवांत वातावरण काय?
आहे, काल पळून आलाय बैल, आज आहे निवांत, आता उद्या पळणार आहे.
कालचं काय नियोजन वगैरे कसं होतं काय?
काय बैल काल आपण गटाला मार खाल्ला आणि बैल 8 दिवस झाला आराम होता आणि बैलाला गॅप चालत नाही. आपण याच्या आधीच्या पण मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, कालचा योग जुळून आला, सरांचं स्वप्न पूर्ण आलं, सरांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, बैलाला गॅप चालत नाही, बैल 8 दिवस का बरं बांधून ठेवला, काय कारण होतं?
फुरसुंगीचं मैदान झालं, तिथं एक नंबर करून बैल आला. त्याच्यानंतर 11 तारखेला, 10 तारखे, 9 तारखेला एक मैदान होतं, तर त्या मैदानाचे पाऊस पडल्यामुळे मैदान कॅन्सल झालं. तर ते मैदान कॅन्सल झालं. परत मग बिनजोडसाठी एकाला बैल दिलता, पण त्याच्या काही शर्यती जुळल्या नाही. मग तिथून पण गॅप पडला, मैदान तर काही नव्हतं. म्हणून मग कालच्या मैदानात निर्णय घेतला पळवायचा, पण बैलाला गॅप झाला 8 दिवसाचा, त्याच्यामुळे बैल थोडा आपला येडगत करतो. आपण आधीच्या पण मुलाखतीमध्ये सांगितले.
कालची शर्यत एकदम रंगत वाढवणारी होती, काय नियोजन वगैरे कसं होतं, काय सांगशाल?
हा नियोजन आमचे मित्र आहेत, सहकारी आमचे रणजित बनसोडे यांनी कालचं पिस्टन म्हणून वासरू आहे, अतिशय चांगलं बोललं वासरू, त्याच्यासोबत काल पायरा झाला होता. पहिल्याच गटात गाडी होती आणि आपण आपल्या चिठ्ठीवर पळतो, आपण दुसऱ्या चिठ्ठीवर कधी पळत नाही. त्याच्यामुळे आपण 3 नंबर तासव आणि सरांची 5 नंबर तासव चिठ्ठी आपल्याला माहित नव्हतं, सरांच्या नावाने चिठ्ठी नव्हती, आपल्याला माहित नव्हतं. तरी पण आपण कधी अशी नाही का त्यांची चिठ्ठी आहे म्हणून आज आपल्या गाड्यात चांगलं वासरू नाही म्हणून आपण गाडी हाना म्हणलं बिंदास. पण आपल्याला माहित होतं, मग आम्ही गोट्यावर लाईव्ह बघत होतो ना, आम्हाला कळलंच होतं की आपला बैल आज एवढा हाय ते हाय स्पीडनी पळणार नाही.
नाही पळाला तेवढा स्पीड नाही लावली,
त्याच्यामुळे मी मोहिलला फोन करून सांगितलं होतं की गाडी बांधू नका. पण मोहिलने आणि ते वासरावाल्यांनी काय केलं, गाडी थोडी जास्त आखडल्यामुळं बैल एकतर आरामाव आणि प्लस त्याच्यावर गाडी, त्याच्यामुळं आणि योग आज जुळून आला, सरांच्या विजयासाठी आला.
बैलाला पळत.
योग आज जुळून आला, सरांच्या विजयासाठी आला. सरांचं अभिनंदन, तुम्ही पाहिलेलं स्वप्न ते पूर्ण झालं.
हा हा. पण आता भविष्यात कसं असणार आहे, कारण काय झालं माहिती का, कालला भरपूर नको त्या चर्चा झाल्या, फॅन्स वगैरे नाही का, फार म्हणजे सोशल मीडियावरती लई चर्चा झाली का.
तर ठीक आहे ना, कुठंतरी हे बंद झालंच पाहिजे होतं. त्याच्यामुळे आमच्या पण आमच्या हार झाली, आम्ही काय खचून गेलो नाही. कुठंतरी सरांनी पण स्वप्न पाहिलेलं खरं झालं. इथून पुढं सर काय मुद्दा म्हणून आमच्या गाडीत काय टाकणार नाही.
काय सरांचा फोन वगैरे झाला का त्याच्यावरती काय?
नाही, फोन नाही आला.
नाही.
बैल माग फोन आला तर रात्री मामांना बैल घाला म्हणून उद्याच्या मैदानात, पण नाही, ते एकदा बाईट मध्ये बोलले होते, आमची इच्छा नाही राहिली बकासुर संघ पळायची, त्याच्यामुळे मग आपण पण बैल द्यायला ते बरोबर वाटत नाही.
हम्म. हा.
मग त्याच्यामुळे सरांना सांगितलं बैल काय इथून पुढं सर्जन बकासुर इथून कधीच पायरा होऊ शकत नाही किंवा, कारण स्टेटस पण असे टाकले होते ना, सरांना शोभलं नाही असे स्टेटस टाकायला.
डायरेक्ट सांगितलं. हा
की जर आज मी विठ्ठल नानांचं आवर्जून नाव घेतो, विठ्ठल नानाचे स्टेटस बघितला मी एखाद्या वेळेस रणजित निंबाळकरनी स्टेटस टाकू द्या सरांनी, पण विठ्ठल नानाचा स्टेटस बघून मनातलं काहीतरी हे झालं ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय टाकलं होतं, तुम्ही आमची दावण मारली, आम्ही तुमचा कोहिनूर हिरा ठोकला.
हा,
ठोकला आम्ही कधी शब्द वापरला नाही आजपर्यंत. तुम्ही इथून मागच्या बी मुलाखतीमध्ये सांगा, आम्ही 5-6 वेळा सर्जाला गटाला पराभव केला, पण तिथं वैभव साळुंके आणि मोहिल धुमाळने किंवा त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी, जेवढे आमचे 7-8 जण पोर आहेत, त्यांनी कधीही सांगाव की आम्ही सर्जाला ठोकला असा शब्द वापरला नाही.
कधीच म्हणजे असं वा वा केली नाही. हा. हम्म.
पण सरांनी काल चुकून तो शब्द वापरला, ते लय मनाला लागलं सर, एवढं सरांना सांगतो.
हम्म, हम्म. आता कालचं सरांचं तर स्टेटस भरपूर व्हायरल झाली, पण मोबाईल शेटने ठेवलेलं स्टेटस सुद्धा म्हणजे लोकांच्या उलट अजून नाही का, मला तर असं वाटतं त्या स्टेटस पासून का बकासूरवरती प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या अजून वाढली. ते पण स्टेटस व्हायरल झालं का, म्हणजे का ठेवलं होतं, काय सांगशाल ते स्टेटस?
हो, वाढले ना. कसं आहे, आज सरांनी स्वप्न जवळजवळ 2-3 महिने झालं बघितलं होतं, ते स्वप्न सरांचं काल पूर्ण आलं आणि सरांचं स्वप्न पूर्ण व्हावं ही मोहिलची पण इच्छा होती.
हम्म. हम्म. हम्म.
कारण एका मुलाखतीमध्ये मोहिलने पण सांगितलं होतं की सर तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. कारण काय होतं, हे bailgada sharyat आहे, इथं कधी हारे कधी जिते, कायमच बकासुर जिंकायला असं नसतं ना.
हम्म, हम्म.
त्याच्या भरोशावर मग मोहिलने सरांना सांगितलं होतं तुमचं स्वप्न पूर्ण होणार, आणि ते काल पूर्ण आलं.
मोहिल शेट काय वाटत होतं काल, किंवा काय चर्चा वगैरे मैदानात काय होती काल?
मैदानात काय चर्चा नव्हती, कारण का आता नियम निघाला की एक बैल एकदाच पळणार.
एकदाच. हा हा.
बैलाने मार खाल्ला, आपण डायरेक्ट पोरांनी सगळं बराबरी केली, बैल भरला आणि घरी आलो.
हम्म, हम्म.
आणि आपण सरांना शुभेच्छा दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि कसं आहे, सरांना आता पैरे होत नव्हते, कारण का सरांना कोण पैरे देत नव्हते. आणि बकासूरची गाडी जो मारतो त्याला स्वतःहून परत फोन जातात आणि त्यांना पैरे भेटतात. आता सरांना बी चांगले पैरे भेटतात, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हम्म, हम्म. मग हा.
आणि त्यांचं स्वप्न पूर्ण आलं, मला बी आनंद आला की त्यांना बोललो होतो मी तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण करणार, आणि त्यांचं स्वप्न पूर्ण आलं.
हम्म, हम्म, हम्म.
पण
पण हा असं कधी वाटत नाही का बकासूरचा नाही का नुसतं नावाचा किंवा बकासूरमुळे ट्रेंडिंगला राहण्याचा लोक वापर करतात नाही बकासूरचा, असं कधी काय वाटलं?
नाही, काही लोक करतात वापर की बकासूरमुळे जवळ येतात परत लांब जातात, पण आपण नाही जास्त लक्ष देत. जो आला तो आपला, जो गेला तो लोकाचा.
हम्म, हम्म. आता इथून पुढं कुठं पळणार आहे बकासूर, काय काय नियोजन वगैरे?
बकासूर उद्या पाळणार आहे आता.
हम्म, हम्म. उद्या कुठं अमरापूर?
हा,
आता पेडगावचा एक बॅनर व्हायरल होतोय, लखन आणि बकासूर, हे खरं आहे का? नक्की पाळणार आहे का ही गाडी, काय नियोजन वगैरे आहे का?
आता कसं आहे, नियोजन मामा करतात ते, त्यामुळं ते काय आपल्याला जास्त सांगत नाही की
हा, लोक म्हणजे नाही का विनाकारण काहीतरी अफवा उठवायचं काम करतात माणसं.
ते आता पब्लिक बकासूरचे फॅन फॉलोअर्स आहे, बॅनर सोडतात काय सोडतात, पण नियोजन मामा करतात.
हा. हम्म,
ज्या दिवशी मैदानात बैल पळन जोट्यात त्या दिवशीच खरं कळेन कुठला बैल पळतोय कुठला नाही, ते आपण फिक्स मध्ये सांगू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता तर पेडगावचं मोठं नियोजन आहे, जर मग कशी म्हणजे बकासूरची कसं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
नाही, आता बैल कंटिन्यू जरा पळत राहणार, कारण का 16ला पळला, परत 18ला फेऱ्या पडतील आणि मग 21ला पडेल, कारण का मैदान तर नाही आता, उद्याचं मैदान झालं.
हां. हम्म, हम्म, हम्म. 8 दिवस गॅप पडला, काय कारण म्हणजे काय होते नक्की बकासुर का बरं?
7 तारखेला बैल पळला, त्याच्यानंतर 9 तारखेला बैल पळणार होता शिरवळला, ते पाऊस पडला, मैदान कॅन्सल झालं.
हां. हा, पण स्पीड का कमी होते बकासुर? जर गॅप पडला तर काय होते नेमकं?
कसं आता बैलाला सवय लागली नुसती पळायची, त्यामुळं बैलाला गॅप जास्त चालत नाही.
हम्म.
सरांना वाटन की आम्ही कारण देतो, कालच्या बाईटमध्ये बोलले की आता कारण ऐकायला भेटेल, हे आमचं कारण नाही, कारण की आम्ही पहिल्यापासून सांगत आलोय बारीकपणापासून की बैलाला गॅप चालत नाही बकासूरला, त्यामुळे सरांनी हे कारण समजावं नाही.
हा, पहिल्यापासून हा तो अनुभव आहेच आपल्याला. हम्म. हम्म, हम्म, हम्म. मोहिल दादा, आता कसं होतं म्हणजे आमचा अनुभव आम्ही पण पाहतोय, बकासूरचं 3 फेऱ्यात म्हणजे इकडं काय म्हणतात थोडक्यात यशस्वी जास्त आहे बकासुर, पण बिनजोडला नेमकं काय होतंय, नियोजन चुकतंय का अजून काही चुका होतात?
नाही, नियोजन चुकतंय काय होतंय, कारण का बकासूरचा आतून स्पीड खूप लागतो.
हम्म.
कारण का मी पण आता नियोजन करतात मुंबईचा सचिन शेट, त्यांना पण दोनदा तीनदा सांगितलं की आपला बैल बाहेरून पळवा म्हणून, कारण का आपला आपल्या बैला विश्वास आहे, बैल डावीने बाहेरून जर पळवला तर बैल एकटा गाडी ओढून लावतो, तुम्ही आतून चांगला बैल घाला आणि बकासूरला डावीने बाहेरून पळवा.
हम्म. हम्म. पब्लिकला.
हा, ज्या दिवशी बैल मुंबईला बाहेरून पळला त्या दिवशी बैलांनी गाडी लावली.
हम्म.
आतून काय होतंय, बैल एकटा गाडी ओढतोय पण बाहेरच्या बैलाची त्याला साथ काय भेटत नाही, असा विषय होतोय.
पळायची क्षमता. हा, आता बिनजोडवरून आल्यानंतर कोणत्या मैदानाला बाहेरून पळाला होता डावीनी? मला वाटतं 1 नंबर केला.
इथं बोरमध्येच पळवला, त्याच्यानंतर सोनेरी केसरीला बी 3 फेरं बैल डावीने पळवला, कारण का सगळे बोलत होते, कारण का घरचीच बोलत होते, वैभव बोलत होता, मामा बोलत होता की तुम्ही 3 फेरं बैल डावीने पळून दाखवा, पळू शकत नाही, पण मला त्यांना दाखवायचा होता बैल डावीने पळून, त्यामुळे त्या दिवशी मी स्वतः रिस्क घेऊन 3 बैल फेरं डावीने पळून दाखवला.
हम्म, हम्म, हम्म. डावीनीच पळा. हम्म. तर हा, तिथं किती नंबर झाला होता?
3 नंबर झाला, कारण का खाली जरा सुट्टी फसली, त्यामुळे 3 फेरे, पण तिन्ही फेरे बैल डावीने सरळ गेला.
3 नंबर झाला. फसली. हम्म, हम्म, हम्म.
त्यात मला खूप आनंद वाटला, कारण का बैलांनी नाव खाली येऊन नाही दिलं
हा, लोक नाही का नावच ठेवतात ना, डावीनी पळत नाही किंवा पब्लिकला पळत नाही.
ना, कारण का
आता त्यांनी ते सगळ्या गोष्टी म्हणायच्या थोडक्यात करून दाखवल्यात.
नाही, फक्त 3 फेऱ्या बैल डावीने सरळ येऊन दाखवायचा होता, कारण का एक मध्ये एक मैदान बैल डावीने तास बदलून गेला, त्यामुळे 3 फेऱ्या बैल फक्त सरळ आणायचा होता डावीने, आणि बैल तो स्वतः गाडी ओढीत आणायचा होता एकटा.
हम्म. हम्म, हम्म.
त्या बघूनच खूप लय खूप आनंद वाटला मला.
खुश म्हणजे थोडक्यात जे काय म्हणतात एखादं स्वप्न पाहिलेलं असतं डावीचं ते पण त्यांनी हा.
जे स्वप्न आपण बघतो ते स्वप्न लगेच पूर्ण करतो, कारण का मी पुसेगाव मैदानाच्या आधी स्वप्न बघितलं होतं की लय बैलगाडी क्षेत्रात मोठे मोठे मालक होऊन गेले की त्यांना अजून पुसेगावच्या मैदानात एक नंबर झाला नाही. पण आपण पहिल्याच वर्षी पुसेगावला गेलो, पहिल्याच वर्षी एक नंबर केला. पहिल्याच वर्षी कोरेगावला गेलो, पहिल्याच वर्षी एक नंबर केला. पहिल्या वर्षी पेडगावला गेलो, पहिल्या वर्षी एक नंबर. म्हणजे जे जे मानाचे मैदान आहे, मग आपल्याला वाटलं की आपण या मैदानात एक नंबर करावा, त्या मैदानात आपली बैलाने आपली इच्छा पूर्ण केली.
पहिल्याच वर्षी.
त्यामुळे आता बैला कोणी ना की एवढीशी पण अपेक्षा नाही की बैलांनी पूर्ण केली नाही.
हम्म, हम्म.
आणि आता आपण त्याच्याकडून बी अपेक्षा ठेवली नाही, कारण का फक्त बैल पळतोय तर फक्त आता फॅन फॉलोअरसाठी बैल पळतोय की त्यांना नाराज नाही आलं पाहिजे की नाही तर आता बैल पळवायची आम्हाला काही गरज नाहीये, पण फॅन फॉलोअर्स नाराज होईल, त्यामुळे आता बैल पळवतो आम्ही.
हम्म, हम्म. आता बकासुर म्हणजे तीन फेऱ्यात पळायला लागला मग किती वर्ष झाले असेल काय?
बैल 4 वर्ष झालं की बैल पळतो.
एक वर्ष मावळ मुळशीत पळला, 3 वर्ष.
हम्म, हम्म, हम्म. तिकडच तीन फेऱ्यालाच पळतोय. पहिल्याच वर्षी म्हणजे सगळं सक्सेस झालाय म्हणून.
पहिल्या वर्षी तर असं एक एक नंबर सोडलाच नाही कधी आदतच्या मैदानात.
हम्म, हम्म.
म्हणजे जे स्वप्न आपण पाहिलं ते स्वप्न सगळे एका वर्षातच पूर्ण करून टाकलं.
आता आगामी पेडगावचं मैदान आहे किंवा अजून बिनजोड वगैरे नियोजन असेल, बकासूरच्या फॅन्सला काय सांगशाल? कारण बाकीचे बैल म्हणजे आहेत टॉपची, त्यांचे फॅन्स फॉलोईंग भरपूर नाही का ट्रोल करणारे आहेत, तर काय सांगशाल तुम्ही?
आता बकासुर सगळा फॅन फॉलोअरचा आहे म्हणत नाही आम्ही, आमचा बैल आहे, कारण का बैल तुमचा आहे. फक्त कोणाच्या मनाला लागणार अशा वाईट कमेंट करू नका. आपला बैल पळतोय आणि आपल्या बैलाचं नाव आहे, ते आपल्यामुळे कुठं कमी नाही झालं पाहिजे की तुम्ही ज्या कमेंट करताय त्या चांगल्या करा, तुम्ही कोणाला वाईट कमेंट करू नका. कारण का बैल प्रत्येक वेळेस उत्तर देतो, तुम्हाला पण माहिती आहे, आज हार झाली तर उद्या आपली विजय आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे आपण कधी खचून गेलो नाही आणि खचणार पण नाही.
धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.